रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि मी सध्या पुणे नगर हायवेवर आहे आणि इथे मोठ्या संख्येनं मराठे रस्त्यावर अजून manoj jarange patil यांची वाट पाहत आहेत. शिक्रापूरपासून ते इथपर्यंत सणसवाडीपर्यंत जवळपास 4 तास झाले आणि या 4 तासामध्ये अद्यापर्यंत manoj jarange यांची रॅली इथपर्यंत पोहोचू शकली नाही आणि मी सध्या भीमा कोरेगाव इथं आहे आणि आत्ता या क्षणाही लोक वाट पाहत आहेत आणि विशेष म्हणजे महिला भगिनी या अजूनही अशा औक्षण करण्यासाठी ताट घेऊन इथं आहेत. हे सगळं हळद कुंकू साखर, त्याचबरोबर हा दिवा इथं आणलेला आहे आणि त्यांना असं वाटतं की इथं manoj jarange patil येतील आणि त्यांचं औक्षण करता येईल. किती वेळापासून वाट पाहताय ताई?
हा, आनंद होतोय.
किती वेळापासून वाट पाहताय?
3 तास झाले.
3 तासापासून. या लहान लहान मुली, या सगळ्या महिला भगिनी आहेत, माता आहेत आणि विशेष म्हणजे प्रचंड थंडी आहे. माझा आवाज पूर्णतः बसलेला आहे. मी स्वेटर मफलर दोन्ही वापरलेला आहे आणि या सगळ्या इथं वाट पाहत आहेत की त्यांना एक झलक त्यांना पाहायची आहे आणि बराच वेळ झालं, गेल्या 4-5 तासांपासून इथं मोफत अन्न सेवा सुद्धा या सगळ्यांनी केली आहे. ताई पुढे या ना. ताई काय नाव तुमचं?
माझं नाव रेणुका रवींद्र वाघमारे.
बरं,
इथे आम्ही सकाळपासनं जेवणाची सोय केलेली आहे. पाणी, चहा, नाश्ता आणि मसाले भाताची 200 लोकांची सोय केलेली आहे.
किती वेळापासून इथं थांबलात तुम्ही?
आम्ही सकाळपासून इथे आहेत. सकाळपासून हल्लो नाही कोणी.
कधी येणार होते इथं?
इथे 12ला येणार होते, पण गर्दी एवढी आहे की अजून ते पोचले नाही. सकाळचे 12ला, हो, दुपारच्या 12ला इथे येणार होते.
12ला म्हणजे दुपार
आता रात्रीचे 12 वाजत आले आहेत, अजून ते आलेले नाही. गर्दी खूप.
12 तास वाट पाहतायत.
हो, 12 तास झाले आम्ही ते वाट पाहतोय.
अरे बापरे, मग थंडी तर प्रचंड आहे. मला तर
आता वाजत नाही आम्हाला, नाहीये.
नाही पुढं पुढं हा. अच्छा, काय म्हणलं तुम्ही?
आता थंडी वाजत नाही आम्हाला, कारण मराठे आहेत ना.
का हो
आम्हाला आता जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्हाला काही होणार नाही.
थंडी वाजतच नाही?
थंडी वाजत नाही, मराठ्यांना काही होत नाही. एक मराठा लाख मराठा,
मला थंडी खूप वाजायला लागली ना
एकदा म्हणा.
ताई. किती वेळापासून आहे? किती वेळापासून झालं?
आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून इथं उभे आहेत.
बापरे, 8 वाजल्यापासून आहेत. बघा, हे आता वाहनं पुढं जाण्याचा प्रयत्न करतायत आणि वाहनं पुढं जावं म्हणून हे सगळे स्वयंसेवक काम करतात. दादा इकडे या जरा. किती वेळापासून हे तुम्ही गाड्या पुढं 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 चला पुढं चला म्हणता? हो दादा, गेले दादा का ते?
सकाळपासून पार पार सकाळपासून.
हा, सकाळपासून.
हा, सकाळपासून गाड्या आवरतोय, 10 वाजल्यापासून पार.
हा, काय थंडी बिंडी वाजले का नाही?
काय थंडी बिंडी काय वाजत नाही आम्हाला.
थंडी पण हे थंडी वाजत नाही, काय गमक आहे?
गम काय नाही, आरक्षण पाहिजे, दुसरं काय नाही.
चला आता आपण जरा लहान लहान लेकरांना बोलूयात. ए लेकराओ, थंडी वाजत नाही का?
हा वाजते ना.
मग काय, किती वेळ
झालं 10 मिनिट.
पासून थांबलेत?
आम्ही खूप वेळ झालं.
बर, अच्छा, बघण्यासाठी आले.
बघितल्याशिवाय जाणार नाही आम्ही. हो.
बर, का बरं बाबा एवढं क्रेज कसं काय बघण्यासाठी? का का
आरक्षण केलंय आरक्षणासाठी.
किती वेळ झाला तू बसले?
आम्ही 11 वाजल्यापासून, दुपारपासूनच इथं.
कोणी 12 तास, कोणी 13 तास. ओ ताई, थंड स्वेटर घातले, थंडी वाजले का?
हा, थंडी वाजते ना, मग काय, सकाळपासून थांबलोय हो आम्ही इथं.
पण किती वेळ वाट बघणार?
जोपर्यंत येत नाही तोपर्यंत वाट बघू आम्ही.
म्हणजे जोपर्यंत येत ना हे सगळे आता वाहनं येतील आजच्या हळूहळू, हा सगळा प्रयत्न आहे. आणि म्हणून इथं मोठ्या संख्येनं मराठा कुटुंबातील लहान लहान मुलं, मुली, महिला इथं आलेल्या आहेत आणि वाहनं आता हळूहळू पुढं जात आहेत, उरली सुरली वाहनं पुढं जात आहेत. पुण्याच्या वेशीवर म्हणजे बायपासला, जिथे चंदननगर आहे, खराडी बायपासला सगळे मराठे जे महाराष्ट्रभरातून आले ते मुक्कामाला गेले आहेत. पण रॅलीच इतकी मोठी आहे, लोकांचा इतका मोठा प्रतिसाद आहे आणि त्यामुळं manoj jarange patil यांची ती गाडी पुढे येतच नाही आणि म्हणून हे सगळे मराठे आणखी वाट पाहतायत. 12 तासापेक्षा जास्त काळ इथं विजयस्तंभ भीमा कोरेगाव परिसरामध्ये घोषणाबाजी सुरू आहे आणि त्यांना प्रतीक्षा आहे की manoj jarange patil इथे येतील आणि त्यांना आपण भेटू, त्यांना बोलू, त्यांच्यासोबत संवाद साधू आणि त्यांच्यासोबत काही जण पुढे जाऊ. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, saam TV, Bhima Koregaon.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.